ते केवढ्याला मागितलं?
600 रुपयाला.
600ला मागितलंय का मित्रांनो? 5-5 हजार रुपये कानाची सांगायची होती. दादांनी 2000 आणि 2200 रुपये असा माल घेतलाय. बघा, मोठं 2200ला घेतलंय, 2000ला घेतलेलं आहे. पिलू छान आहे बघा, माल मस्त. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मित्रांनो 15-15 दिवसाचे लहान पिल आलेले आहेत बघा. गावरान जातीमध्ये माल आहे आणि हा 3 ते 4 महिन्याच्या आसपासचे पिल आहेत. पिलं बघा, पिलं चांगले आहेत, क्वालिटी चांगली आहे, माल चांगला आणलाय. नेहमी sakri मार्केटला आणते. पिलू बघा, नादान बच्चेत मित्रांनो, पाळण्यालायक माल आहे. काय किंमत सांगितली यांची?
2500.
विकलेत का काही?
हा, दोन विकले.
काय कानान दिलेत ते?
1800.
1800 रुपये कानान दिलेत, म्हणजे 3500ला जोडी दिलेली आहे.
हो हो
बरोबर.
हो.
किती बच्चे ते आता?
या सात आहेत.
7 पिल्ले आहेत. कुठून आहे तुम्ही?
हो. दोंडाईचा.
नाव?
गालिब.
तुम्ही जर कोणी माल मागवला तर माल मागवून देणार का?
हो हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
74980 34296.
हा, जर कोणी लॉट पूर्ण लॉट खरेदी केला लहान पिलांचा तर काय नग लावणार लहान पिलं?
हो. विकून राहिले ना 1800-1800 प्रमाणे.
हा, 1800 1500 विकताय तुम्ही, त्याबद्दल काही वाद नाही आहे.
हा, 1800 रुपया प्रमाणे
पण मग जर कोणी लॉट लॉट खरेदी केला तर कमी जास्त करणार का बॉस?
करून देणार ना.
तर मित्रांनो बघा, 100% बार्गेनिंग होऊन जाईल या ठिकाणी. पिलं चांगलं आणलेत आणि काय अडचणी मित्रांनो, पाण्याला माल आहे बघा, माल चांगला आहे, छान क्वालिटीमध्ये माल आणलेला आहे. पिलू बघा, टोटल माल दाखवतो तुम्हाला मी. पाहण्यालायक पिलं आहेत मित्रांनो टोटल. तर नेहमीप्रमाणे sakri मार्केटला मावशींनी लहान पिलं आणलेत बघा. 2-4 पिलं विकले गेलेत त्यांचे. माल चांगला आणला आहे. पिलू बघा, पिलू छान आहेत मित्रांनो. गावरान जातीमध्ये एक 5 महिन्यापर्यंतची पिलं आहेत मित्रांनो. 3 ते 5 महिन्याचा माल दिसतोय माल टोटल. पिलं चांगले आहेत. पिलांची क्वालिटी बघा, मस्त आहे मित्रांनो क्वालिटी. तर मावशींचा माल आहे. काय कानान दिलेत आज? काय कानाने विकलेत आज?
3200 परवाने.
दिलेत का?
नाही नाही, देवा नाही आहेत बुवा.
किती विकले आतापर्यंत?
काय नाही केला अजून.
अजून दिले नाही. काय किंमत सांगतायत?
3200 2500 पावती दिसू.
बर, तर मित्रांनो 3 3.5 3200 रुपये सांगायचे आहेत. 2500 पर्यंत सोडून देणार आहेत. पिलं चांगले बघा, लॉट खरेदी केला तर त्याच्यात सुद्धा बार्गेनिंग होऊन जाते. पिलं चांगलं आणलेत बघा मावशींनी. नेहमी sakri मार्केटला असतात, माल मस्त आणतात बघा. पाण्याला एक पिले आहेत मित्रांनो एकदम. तर मित्रांनो बघा, दादांनी नेहमीप्रमाणे गावरान जातीमध्ये bokad आणलेले आहेत. एक 4 ते 5 महिन्याच्या आसपासचे पिले आहेत मित्रांनो. क्वालिटी चांगली पिलांची, सुंदर माल आणलाय. मेंढे सुद्धा आणले त्यांनी आज.
लहान पिलं सुद्धा आहेत त्यांच्याकडे दावणीवर. काय किंमत सांगितली त्या लहान पिलांची त्यांना?
कोणते?
त्या लहान पिलांची 2-2 हजार सांगितले.
2-2 हजार.
आणि यांचे काय सांगतायत?
यांना 25-2500.
25-2500. तर मित्रांनो, यांचे 2500 रुपये सांगायचे. पिलं बघा, पिलं चांगले आहेत मित्रांनो, क्वालिटी वन माल आहे. आणि हे लहान पिलांचे 2-2 हजार रुपये सांगायचे आहेत त्यांचे. पण जर खरेदी करायला आले तर बार्गेनिंग 100% होऊन जाणार आहे. माल चांगला आहे बघा मित्रांनो, गेट जवळच थांबलेलं राहतात आणि ते जोडी मित्रांनो, नवरा बायको दोघं थांबलेले राहतात त्या ठिकाणी. पिलं खूप चांगले आणतात मित्रांनो, फसवायचं अजिबात काम नाही या ठिकाणी. बघा, माल खूप चांगला आहे. दादाने मागितले, केवढ्याला मागितले ते पिलं?
कोणी? ते 1800ला मागितले.
काय म्हणतायत मग ते?
नाही म्हणताय द्यायला.
किती म्हणतायत ते?
ते 2500 म्हणतायत.
2500 म्हणतायत.
हम्म.
2000 पर्यंत देऊन जातील ना का नाही?
हा, नाही द्यायला पाहिजे त्यांनी.
देतील ना मागून बघ. तर मित्रांनो, 1800ला मागितले दादा आणि सोडलेले नाहीये. 2500 रुपये सांगतायत ते. पिलं चांगलेत बघा, काय अडचणी, माल मस्त एकदम.
2022.
कितीला घेतला तुम्ही? 1500ला मित्रांनो.
1500.
तर नेहमीप्रमाणे sakri मार्केटला दादांनी माल आणला आहे. पिलू खूप छान आहेत मित्रांनो, क्वालिटी बघा. गावरान जातीमध्ये टोटल माल आहे. माल बघा एकदा, पाळण्याला एक प्लेट टोटल. नेहमी sakri मार्केटला दादा आणते, नेहमी क्वालिटीचा माल आणतात. पिलं खूप छान आहे. त्या काळ्या बोकडांची काय किंमत सांगितली?
3000.
3000 रुपये कानाचे.
हो, काटोडी बच्चे ते.
आणि या मोठ्या पिलांचे काय सांगितले?
यांचे का 3200 ने.
दिले का आतापर्यंत पिलं दिले का काही?
हा, बाकीचे दिले.
काय कानान दिले ते?
हा, 3-3 हजार दिले. हे मोठे हा, कमी अधिक होतात.
3-3 हजार दिले, म्हणजे कमी जास्त होऊन जाणार बुवा. तर मित्रांनो बघा, 3-3.5 हजार सांगायचे आहेत, विकलेले आहेत त्यांनी. 2800, 2900, 3000 प्रमाणे विकलेले आहेत. पण जर माल खरेदी कराल तर 100% बार्गेनिंग होऊन जाणार या ठिकाणी. पिलं खूप चांगले आणले आहेत आणि माल बघा, माल मस्त मित्रांनो. बऱ्याच लोकांचं कसं मित्रांनो, नंबर पाठ राहते म्हणून मोबाईल नंबर देत नाही. पिलं खूप चांगले आणले बघा, माल मस्त आहे एकदम. तर या ठिकाणी या जोडीचा bokad आहे मित्रांनो, जोडी दिलेले, मावशींनी खरेदी केलेले. पिलं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे.
एक मोजून घे. 1, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14,
थोडा पैशांचा गोळ होतोय या ठिकाणी मित्रांनो.
20. हा, 600. नाही ना बहीण, नको.
पिलं खूप चांगलं आहे, अडचणी.
14 5 तुझ्या जवान दिली तू. नको नको
5000 रुपये सांगितले होते, 4600 रुपये दिलेले आहेत ताईंनी.
नको नको बहीण ताई, 500 रुपये दे. नको ताई, नको, तुझ्या पाय पडतो बहीण, नको, मला भेटेल नाही.
500 मागतायत ते वरून अजून.
नाही नाही नाही, नको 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 नको. हा, तो 5000 मला 200 कमी राहणार दोन. नको ताई, नको तो बाई, जाऊ दे बाई, तू जीत कराय नको ताई. नाही नाही नाही, नको, यातून पैसा दे बहीण. नको नको, जीत काय हो पण माय नको, या पैसा घे तुझे. नाही रे, काही नाही.
90 नाही लिहिले मी काय नाही ना, 90 नाही लिहिले.
काय किंमत सांगितली होती?
5.5 सांगितले होते हो.
केवढे दिले तिने मग?
4700च्या. 1, 2, 3.
4700 दिलेले. तर मित्रांनो 5,500 रुपये सांगायचे होते, 4700 ला सोडून दिलेले आहेत. या साईज मध्ये माल होता, पिल्लं चांगले आहेत बघा, पिल्लं चांगले. तर या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. bokad बघा, एक 6 महिन्याचा पुढचा माल आहे, काठीवाडी आहे प्युअर, चांगलेच मित्रांनो. माल एक नंबर माल आहे. काय किंमत सांगितली होती? काय किंमत सांगितली होती याची?
याचे
हा हो, आपण मित्रांनो व्यवहार कुठं होतो. काय किंमत सांगितली त्यांनी?
कोणी?
त्यांनी किती मागताय तुम्ही मग?
15,000. कितीला मागायला पाहिजे तुमच्या अंदाजाने?
एक अंदाज तुम्ही किती मागताय?
नाही, तुम्ही सांगा.
तर मित्रांनो 15,000 सांगायचे आहेत, 9ला मागितले, 9,000 मागितले. तो आपण शोधा कुठंपर्यंत होतोय. तर मित्रांनो 9,000ला मागितले होते, 9.5ची अपेक्षा होती त्यांची. इथे 9,200चा सौदा चालू आहे आता. पाहू आपण मग.
9.5 मध्ये
9,300 करून दिलेले आहेत, 9.5 म्हणतायत ते. पाहू आपण मित्रांनो शोधा कुठं होतोय. माल चांगला आहे, अडचण नाही, पिलं चांगले आहेत, किंमत चांगली लागली आहे. तर मित्रांनो 9,300ला मागणी झालेली होती, दादांची 9.5ची आडी होती. दोघंही पुढे सरकार तयार नव्हते मित्रांनो. 9,400 करून दिलेत, मी 100 रुपये वाढून द्यायला लावले दादांना, काय अडचण नाही. माल सोडून द्यायला पाहिजे समोरच्याने सुद्धा. आता पिलं चांगले आहेत, किंमत बी चांगले लावून टाकले, काय अडचण नाही. बघा माल मस्त आहे एकदम, अडचण नाही. तर मित्रांनो बघा 9,500ची आडी होती त्यांची. कितीला खरेदी केला तुम्ही आता?
हा, 9,400 ला कर दे.
9,400ला. 9,400ला. तर मित्रांनो 9,500 म्हणत होते, 9,400ला खरेदी झालाय. पिलू चांगले बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादाने कोकरो घेतलेलं आहे, माल बघा, माल मस्त आहे मित्रांनो. क्या कीमत बताई थी उसने?
इसकी 4,000.
देने वाले ने क्या बताया था?
देने की, हाँ, देने वाले ने बताया था 5,000.
देने वाले ने क्या बताया था? 5,000. तर मित्रांनो 5,000 सांगायचे होते, 4 लाख खरेदी केलेले आहे आणि मार्केटमध्येच विकायला लागलेले आहेत. पिलू बघा, पिलू चांगला आहे, काय अडचण नाही, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो जोडी विकायला आणलेले, शोधा चालू आहे का याचा. पिलू बघा, पिलू चांगलं आहे. काय 5,000 सांगितले जोडीचे?
हा,
तर मित्रांनो जोडीचे 5,000 रुपये सांगितलेले आहेत. काय भाव मागितले तुम्ही?
आम्ही मागितले नाही ते अजून, तो किंमत 3,000 सांगतो.
हा 3,000 सांगतायत, मागून घ्या ना, काय म्हणतात काही नाही. तर मित्रांनो जोडीचे 5,000 सांगतायत, सिंगल नगाचे 3,000 रुपये सांगतायत. पिलू चांगले आहेत बघा, काय अडचण नाही, माल मस्त आहे. 25 रुपये कानाला पुरवणारा पिलू आहे मित्रांनो, माल छान आहे या ठिकाणी. या दहाच्या हातात एक पिलू मित्रांनो, माल चांगला आहे बघा, पाण्याला एक माल आहे. याचे काय सांगितले तुम्ही?
हा.
यांना काय सांगत?
3000 सांगितलं त्यांना.
3000 रुपये मागितलेत का काही?
हा, 1500 मागितले.
काय अपेक्षा आहे मग तुम्हाला?
अगो 100 200.
तर मित्रांनो, 3000 रुपये सांगायचे, 1500ला मागणी झालेली आहे, 1600-1700ची अपेक्षा आहे. पिलू चांगलं बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही, माल मस्त. तर दादांनी sakri मार्केटमधून माल घेतलाय. पिलं बघा, पिलं चांगले मित्रांनो, माल पळायला चाललाय. काय किंमत सांगितली होती?
हे 5000 सांगितले होते. या काय काय
हा, कितीला घेतलंय मग?
22 4.5. हा, 22.
2200ला घेतलेले आहेत. तर मित्रांनो, 5-5 हजार रुपये कानाची सांगायची होती. दादांनी 2000 आणि 2200 रुपये असा माल घेतलाय. बघा, मोठं 2200ला घेतलंय, 2000ला घेतलेलं आहे. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर नुकतंच लहान पिलं आलंय मित्रांनो या ठिकाणी. मेंढा आहे, 2000 रुपये सांगतात दान ते. केवढ्याला मागितलं?
400 रुपयाला.
600ला मागितलंय. काय अपेक्षा आहे मग? किती?
1800, 1800.
1800. मित्रांनो, 1800 म्हणतोय, 600ला मागितलंय. तो आपण शोधा कुठंपर्यंत होतो. पिलू चांगलं बघा. नाही दिलेलं मित्रांनो, 600 दिलेलं नाही, 1800 सांगतायत आणि ते माल मस्त आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून बोकडाचं पिलू घेतलंय, bokad घेतलेला मित्रांनो. बघा, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
ज्यांनी 2000 22.
कितीला घेतला तुम्ही? 1500ला.
1500.
मित्रांनो, दोन सांगायची होती दादांनी 1500ला पिलू घेतलाय. माल मस्त आहे बघा पिलू. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. अशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.